नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया मोहिनी एकादशीची माहिती, महत्व, पूजा मुहूर्त, पूजा विधी, व्रतकथा व सांगता कशी करावी हे पाहूया.
अमृतरूपी मोहिनी एकादशी आहे. आज 18 मे रोजी सकाळी एकादशी तिथी 11 वाजून 22 मिनिटांनी सुरू झाली आणि उद्या 19 मे रोजी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे सूर्य उगवत्या तिथीनुसार उद्या 19 मे रोजी मोहिनी एकादशी आहे. उद्याच्या मोहिनी एकादशी दिवसाचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व. आजच्या दिवशी श्री भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण केला होता. धर्मग्रंथानुसार समुद्रमंथनावेळी जेव्हा समुद्रातून अमृत कलश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांमध्ये हे अमृत मिळवण्यावरून यावरून वाद सुरू झाला. तेव्हा सर्व देवतांनी भगवान विष्णूंकडे मदत मागितली. यावेळी राक्षसांचे लक्ष विचलित करण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण केला. यानंतर सर्व देवतांनी अमृतपान केले आणि तृप्त झाले व अमर झाले. या दिवशी वैशाख महिन्याची एकादशीची तिथी होती, म्हणून तिला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाऊ लागले. या दिवशी विष्णुदेवांच्या मोहिनी अवताराची पूजा आराधना केली जाते. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली यांनी सर्वच एकादशीस विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करण्यास सांगितले आहे. मोहिनी एकादशी ही आरोग्यदायी अमृतरूपी शुभ आहे. या दिवशी सर्व देवांना अमृताच्या रूपात आरोग्याचे अमरत्व प्राप्त झाले आहे. गुरुमाऊली म्हणतात की दर एकादशीस 700 श्लोकी श्रीमद भागवत ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. या सेवेने सर्व 42 पिढीतील अघोर पितरांना सद्गती प्राप्त होते. जन्मोजन्मीचे आपल्या घराण्यास पितरांचे लागलेले शाप, ताप, दुःख, तळतळाट, ऋण, वैर, हत्या, सुकृत क्रियामाण इत्यादी महाभयंकर पूर्वदोषांचा परिहार होऊन देवांपेक्षाही श्रेष्ठ महान असलेले आपल्या गेल्या सर्व पिढीतील सर्व पितर संतुष्ट होऊन प्रसन्न आनंदित होऊन त्यांचा खूप मोठा आशीर्वाद मिळतो. परिणामी आपणास हाती घेतलेल्या सर्व कामात त्वरित यश मिळते. प्रॉपर्टी, नोकरी, व्यवसाय, अध्यात्म, नोकरी, शेती, विवाह, स्पर्धा परीक्षा अशा जीवनातील सर्व क्षेत्रात यशस्वी होण्यास पितरांचा फार मोठा आशीर्वाद मिळून यश मिळते. विजयश्री प्राप्त होते, शौर्य वाढते, कुठलेही अवघड काम लवकर होतच होते. अनुभव घेऊन बघा.
पूजा मुहूर्त आता आपण पाहूया. विष्णू पूजा मुहूर्त सकाळी 7:10 ते दुपारी 12:18. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:05 ते 4:47. अभिजित मुहूर्त सकाळी 11:50 ते दुपारी 12:45 व संध्याकाळी 7:06 ते 7:27. अमृतकाळ रात्री 8:33 ते 10:20.
व्रत पूजा विधी पाहूया.
मोहिनी एकादशीचं व्रत पाळणाऱ्यांना सौभाग्य, सुख, यश प्राप्त होते. व्रतपूजनाची सोपी पद्धत जाणून घेऊया. मोहिनी एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंचे आवाहन करावे. त्यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, फुले, फळे विष्णूंना अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरतीही करावी. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे किंवा श्रवण करावे. यथाशक्ती दानही करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा 108 वेळा जप करावा.
ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा 108 वेळाचा जपाचा व्हिडिओ, ह्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे व आय बटनवरही देत आहे, ती तुम्ही पाहून घ्यावी. व्रतकथा. सरस्वती नदीच्या काठी भद्रावती नावाचे नगर होते. तेथे धृतिमान नावाचा राजा राज्य करीत होता. त्या नगरात एक व्यापारी राहत होता. त्याचे नाव धनपाल होते. तो विष्णूचा परमभक्त होता आणि नेहमी पुण्यकर्मात व्यस्त राहत होता. त्याचे 5 पुत्र होते. सुमना, द्युतिमान, मेधावी, सुकृत तथा दुष्टबुद्धी. धृष्टबुद्धी सदा पापकर्मात लिप्त राहत होता. अन्यायाच्या मार्गावर चालून त्याने आपल्या वडिलांचे सर्व धन बर्बाद केले होते. एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्रस्त होऊन त्याला घराबाहेर काढले आणि तो दरदर फिरू लागला. फिरता फिरता तो महर्षी कौंडिन्याच्या आश्रमात पोहोचला आणि हात जोडून म्हणाला की माझ्यावर कृपा करून असे एखादे व्रत सांगा ज्याच्या पुण्य प्रभावाने मला मुक्ती मिळेल. तेव्हा महर्षी कौंडिन्याने त्याला वैशाख शुक्ल पक्षाची मोहिनी एकादशीबद्दल सांगितले. मोहिनी एकादशीच्या महत्त्वाला ऐकून धृष्टबुद्धीने विधिपूर्वक मोहिनी एकादशीचे व्रत केले. या व्रतामुळे तो निष्पाप झाला आणि दिव्य देह धारण करून गरुडावर बसून श्री विष्णुधामला गेला. या प्रकारे हे मोहिनी एकादशीचे व्रत फारच उत्तम आहे. धर्मशास्त्रानुसार याचे पठण केल्याने सहस्त्र गोदानाचे फळ मिळतात. सांगता कशी करावी ते पाहूया.
एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा, लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रताची संकल्प करून तो पूर्ण करावा. त्यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीततेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना मनात कोणाच्याही बाबतीत ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनवधानाने झालेल्या चुकांबद्दल श्री विष्णूंकडे क्षमायाचना करावी. प्रभू रामचंद्रांनी मोहिनी एकादशीचे व्रत केले होते अशी मान्यता आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.